नमस्कार मी डॉक्टर दीपक काटकर चेस्ट पिशन बुलढाणा सीओपीडी सप्ताह म्हणजे काळादमा सप्ताह जनजागृती सप्ताह सध्या भारतामध्ये साजरा होत आहे त्या निमित्ताने शिवपिढीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे शिवपिढी नावाचा आजार हा धूम्रपान केल्यामुळे होतो बीडी सिगरेटचं सेवन केल्यामुळे होतो चुलीवर निघणार निघणारा जो धूर आहे तो सुद्धा सीओपीडी या आजारासाठी कारणीभूत आहे प्रदूषण हल्ली खूप वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या प्रदूषणामुळे सुद्धा सीओपीडीचा आजार हा वाढत चाललेला आहे याचे लक्षणं म्हणजे दम लागणे खोकला येणे बेडका तयार होणे छाती दुखायला लागणे आणि असे जर लक्षणं असतील तर डॉक्टरला दाखवणं फार आवश्यक आहे तर यामध्ये नेमकं होतं काय हे मी सांगतो हे मॉडेल आहे या मॉडेलमध्ये आपण बघसाल तर हे नॉर्मल फुप्फुस आहे आणि या ठिकाणी हे डॅमेज झाले फुप्फस आहे हे सीओपीडीच्या फुप्फसामध्ये आपण जे ऑक्सिजन घेतो ते ऑक्सिजनचं प्रमाण शरीरापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो तर यामध्ये काय करायला पाहिजे डॉक्टरांनी दिलेले मेडिसिन घेणे आणि त्यांना नियमित दाखवणे फार आवश्यक आहे काही इनेलर्स असतात त्यांचं नियमित सेवन करणे फार आवश्यक आहे वॅक्सिनेशन्स निफ्लुएन्झा आणि निमोनियाचे वॅक्सिनेशन घेणं फार आवश्यक आहे आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनजागृती करून आपल्या जवळचे जे व्यक्ती आहेत त्यांना धुम्रपान करण्यापासून रोखणे चुलीचा वापर कमी करणे आणि प्रदूषणावर मात करणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे मला असं वाटतं सुद्धा या प्रदूषणाला कसं नियंत्रित ठेवता येईल याच्यावर कशा उपाययोजना करता येईल त्याचंसुद्धा लक्ष घालणं आवश्यक आहे आणि सर्वांना जनजागृती व्हावी या निमित्ताने हा व्हिडिओ मी प्रसारित करते धन्यवाद